तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजा येते सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता सकाळची वाजले नऊ आणि आजचा विषय असा आहे की आपले जे खालच्या आमराईतले लाल कांदे होते ना, ते काढायचे, म्हणजे माणसं सांगितले कॅरेटो काढणार आहे ते. मग त्याच्यामुळं सकाळचं इथं सगळं आवरून घेतलं, आपला ट्रॅक्टर वगैरे ट्रॉली सगळं खाली नेलं, त्याच्यात कॅरेट पण टाकले शेजारच्यांचे. तेव्हा तिथं दिसतं ते घर, त्यांच्याकडे कॅरेट होते, तिथून कॅरेट नेले. आता आहे ना इथं सगळं आवरून आज खाली जायचं आपल्याला. आता इथं आपली लाईट आली, नऊ वाजली, मग जलपरी ढळून द्यायची आपल्या तळ्यात. मग इथून टाकला हा पाईप आहे ना, ही चालू करायची. दोन दिवसात बरोबर भरत आलं. इथपर्यंत दिसत असेल ती खाली शेवटपर्यंत, या इथून एवढं पाणी आलं दोन तीन दिवसात, म्हणजे रात्रंदिवस चालू राहते ही जलपरी. अजून दोन तीन दिवस भरल, म्हणजे दोन तीन दिवसात पूर्ण भरतील. ते स्टिकर दिसतं ना तिथं, तिथं म्हणजे उंदरानं फाडलं होतं, मग ते चिटकवलं होतं तिथं, तिथं पूर्ण भरेल या पाईपापर्यंत असं. मग परत आपल्याला पाणी द्यायला चला, आधी जलपरी ढळून देतो. आता दिवसभर चालू राहील. माणसं पण चालले वाटतं खाली जावा, ते घरापाशी चालले. तर आकडा बदलून घेतो आधी, बदलला आकडा. म्हणजे जेव्हा फुल लाईट असते ना तीन फेज, तेव्हा आर्थिंग आणि एक मेन लाईट टाकावं लागते, आणि जेव्हा डिवोची लाईट असते तेव्हा दोन्ही आकडे मेन लाईनवर टाकावं लागतं. चला आता बघतो चालू होती की नाही. स्टार्टर जुने झाले त्याच्यामुळे चालू होत नाही ती. झाली झाली चालू, धक्का स्टार्ट आहे ती. आत्ता चालू झाली. म्हणजे हा मीटर काटा आहे ना, दहाच्या खाली असलं ना दहापर्यंत मग ती चालू होती. झाली चालू. लावून यायचं आहे ना पाणी, टाईम लागतो. असं एक जवळ टाकलं तर पटकन यायचं. वाजते आता. असं दिवसभर रात्रभर चालते बोर. तर चला आता हे चालू करून दिलं तर घरी जाऊन आवरावं लागेल पटकन. माणसं गेले खाली, आणि इकडं बघा हे डोंगरे, ते मेंढरा आली होते ना, त्यांचे कुत्रे सगळे तुडवले इथं. त्याच्यामुळं आम्ही ना असं मेंढरावाले बसवत नाही जास्त, कारण की ते नुकसान नाही करते. ते मुद्दाम नाही करत, पण मग आता असले म्हणजे होतच ना. चला म्हणजे आता झालं ते झालं. आता इथं बाहेर सगुणा तिला मध्ये बांधून देतो शेडमध्ये. मग दिवसभर खाली असले होते तिच्याकडं कोण पाहायला राहणार नाही. आज जे आहे मग ते शेडमध्ये टाकून देईल तिला, पाणी चारा सगळं आणून ठेवेल तिथं. चला आता मध्ये बांधू, आता डायरेक्ट आंबरात गेल्यावर भेटू. तर आपण पोचलो वावरात. यावर इकडे कांदे काढायला पण सुरुवात केली माणसाने. ते लवकरच आले, ते आठ साडेआठला आले होते. आपण आता नऊ वाजले. ते भरपूर कांदे काढून टाकले, आता कापायला बसले ते. इथं असे दोन कॅरेट आणून ठेवले, म्हणजे इथं काढून ठेवले असे, तिथं अजून राहिले तीन खांड असे काढून ठेवले का मग कापायला लागतं. काढून कापून ते देईल कॅरेटवर. आणि इकडं आपण ट्रॅक्टर लावला लगेच. हा एक ट्रॅक्टर भरून असंच मार्केटला जायचं आहे. इथं गोलट्या काढून ठेवल्या त्याच्यातल्या आणि डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये चांगला चांगला माल भरला, असंच मार्केटला न्यायचं आहे. या बघा आता एवढा भरत आला हा. आणि त्याच्यानंतर मग आपला जो उरल तो आपला घरचा ट्रॅक्टर आहे त्याच्यात भरायचं आहे. हा एवढा भरून ठेवला, आता अजून थोडा बाकी, अजून दहा वीस कॅरेट बसतील त्याच्यात. इकडचं झालं पूर्ण, आता वरून दाखवते या बघा असं एवढा अशी पोळ लावायची मस्त, आणि दहा वीस कॅरेट बसतील याच्यात. मग हा झाला का त्याच्यात टाकायचं. चला आता इकडे झालं, एवढं राहिलं. आता तिकडे बी लागले काढायला. हे कोपरं झालं पूर्ण कापून. आता तिकडे त्या ट्रॉलीमध्ये टाकायला चालू केली. हा भरला आता भरपूर. तर इकडं ट्रॅक्टर वगैरे भरून झाला पॅक. आता या एवढं पूर्ण वावर संपला. आणि आपली ही ट्रॉली होती ना घरची, ती पण भरत आली. ही मोठी फोर व्हीलर ही पण गच्च भरला आता, म्हणजे दोन ट्रॅक्टर माल निघाला, भरपूर निघाला, चांगला निघाला. चला थोडं राहिलं आता इकडं, एवढी शेवटचे आता एक दोन चार वाफे राहिले, तेवढे कापले का टाकलं झालं. मग एवढं कापून झालं घरी जायचं आपल्याला. भरपूर कलर एकदम मस्त आहे कांद्याला. आता संध्याकाळचे सात वाजले, भरपूर अंधार पडला, आपली ट्रॉली गच्च भरली. आता घरी चाललो. ट्रॅक्टर बसून झालो, कारण इकडून आता नदीने खूप अंधार होईल. या बघा फार अंधार पडला. तर जाऊ घरी आणि आजचा व्हिडिओ एवढंच थांबू.